या संगमनेर तालुक्याचा असा इतिहास आहे की संगमनेर म्हटलं का सगळ्या महाराष्ट्रातला एक नंबरचा भाविकतेचा तालुका म्हटलं तर कोणता तालुका आहे? बोला बोला बोला. संगमनेर म्हटलं. सगळ्यात जास्त एखाद्या व्यक्तीवर कसा विश्वास दाखवावा हे सुद्धा खरं तर कोणाकडून शिकावं? संगमनेर तालुक्याकडून शिकावं. सगळ्यात जास्त कीर्तन परंपरेवर प्रेम करणारा तालुका, बोला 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 बोला, संगमनेर तालुका. आद्य क्रांतीवीर उमाजी नायकावर प्रेम करणारा तालुका सुद्धा संगमनेर तालुका आहे. खरं तर उच्च विद्या विभूषित असणारा तालुका सुद्धा संगमनेर तालुका आहे. प्रचंड भाविक असणारा तालुका म्हटलं तरी संगमनेर तालुका आहे. सगळ्यात जास्त बागायती पट्टा म्हणून आता ओळखला जाणारा तालुका सुद्धा संगमनेर तालुका आहे. सगळ्यात जास्त कीर्तनाला भजनी मंडळाची संख्या जास्त असणारा तालुका सुद्धा संगमनेर तालुका आहे. सगळ्यात जास्त बांध कमी कोरणारा तालुका म्हटलं कमी म्हटलंय कमी म्हटलंय. आणि सगळ्यात जास्त कोरोनाच्या काळात डॉक्टर म्हणले का बाबा तुमचं कॅल्शियम कमी झालंय का, बाबा कॅल्शियम कमी झालंय का, माळा घालून माळा काढणारा सुद्धा तालुका म्हटलं तरी तो पलीकडचा तालुका आपला नाही. एवढ्या पवित्र आणि पावन मातीमध्ये जन्माला.